नमस्कार. आपेगाव येथील प्रगतशील शेतकरी भास्कर भाऊ आणि काकासाहेब कांद्या उन्हाळ कांद्याचं म्हणजे रब्बी कांद्याचं बियाणं घेण्यासाठी आपल्या Maungiri Krushi deepak या संस्थेमध्ये आलेले आहेत. तर भास्कर भाऊ, पूर्ण नाव सांगा, गाव सांगा आणि किती दिवसापासून तुम्ही आपल्या ह्या Maungiri Krushi deepak या संस्थेतून बियाणं घेतात, एक सविस्तर माहिती आपल्या शेतकरी बांधवांना द्या.
नमस्कार.
नमस्ते.
माझं नाव भास्कर शिवाजी पाटोळे, राहणार आपेगाव, तालुका कोपरगाव. नव्वद एकोण नव्वद एकोणपन्नास एक्क्याण्णव चोपन्न तेरा. माझा माझा मोबाईल नंबर आहे.
मोबाईल नंबर तुमचा.
बी घ्यायला माझ्या वडिलापासून तर आमची पूर्वी हे झाल्यापासून आम्ही इथूनच बिया नेतो. दुकान नवीन झाल्यापासून नाही, जुनी असून आम्ही इथूनच नेतो. भरपूर दिवसापासून आम्हाला बियाचा आवड आहे म्हणून कृषी मौनगिरीवाले इकडूनच नेतो आम्ही. आमचं आम्हीच नाही, आमचं पूर्ण गाव नेतो, आपेगाव.
आज भाऊंनी या ठिकाणी अक्षयचा फुरसुंगी सहा किलो आणि शिवगंगा सीडचा महादेव गुलाबी सहा किलो असं बारा किलो बियाण्याची खरेदी केलेली आहे. आणि सदरचं बियाणं घ्यायला आल्यानंतर अं, आपण मागच्या वर्षी ख- हे जे बियाणं आहे हे बियाणं खरेदी केलेल्या शेतकऱ्यांची यादी आपण त्यांना दिली आणि त्यातील काही मोजक्या शेतकऱ्यांना त्यांनी फोन करून त्या बियाण्याबद्दल प्रतिक्रिया विचारली. तसेच या बियाण्याची सत्यता तपासण्यासाठी या बियाण्यावरती ट्रेसेबल बियाणं असं लिहिलेलं आहे. तर इथे जो बारकोड येतो याला स्कॅन करून तो बारकोड जर आपण गुगलच्या लेन्सवर जर स्कॅन केला तर आपल्याला ह्या बियाण्याची सत्यता अं, आपण तपासू शकतो. अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांनी नामांकित, जातीवंत आणि अधिक उत्पादनक्षम यो- योग्य गुलाबी रंगाचे कांदे आणि अधिक दर्जेदार उत्पादनासाठी जर बियाणं खरेदी करायचं असेल तर Maungiri Krushi deepak या संस्थेस आपण अवश्य भेट द्या.